मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर काही दिवसापूर्वी माजी मंत्री पद्माकर बळवी यांनी आदिवासी धनगर विषयावरून गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते त्याला उत्तर म्हणून नंदुरबार जिल्ह्याचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी काल दिनांक एक ऑक्टोबर रोजी धडगाव येथे तीव्र शब्दात विरोध केला तसेच मुख्यमंत्र्यांबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये अन्यथा जिल्ह्यात फिरू देणार नाही असा पवित्र त्यांनी घेतला असून त्यांना उत्तर देण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांनी चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी मंत्री पद्माकर बळवी यांच्याविषयी बेताल वक्तव्य करून आदिवासी समाजाचा अपमान केल्याने त्यांनी येत्या अठ्ठेचाळीस तासात माफी मागावी अन्यथा आदिवासी संघटनांकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा नंदुरबार येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिला आहे चले जाओ, चले जाओ।

की चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी पद्माकर वडवी मंत्री यांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलं त्यांचं पॉलिटिकल वक्तव्य राहिलं असतं तर आम्हा सामाजिक संघटनांना काही घेणं देणं नव्हतं परंतु त्यांनी पद्माकर वडवी साहेबांचं नाव घेऊन असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे चंद्रकांत रघुवंशी यांनी की पद्माकर वडवी यांना या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही तर हा मुद्दा आला कुठून एक महिन्यापासून आमचे आदिवासी बांधव अंतर्गत नोकरी भरतीवरून नाशिक येथे आंदोलनात होते तिथून पेशाभरतीचे आंदोलन सुरू असताना धनगर आणि धनगर आदिवासींचा मुद्दा कधी नव्हता परंतु ते पेशाभरतीला काउंटर करण्यासाठी माननीय वर्तमान सरकार महाराष्ट्र राज्य यांनी जो धनगर समाजाचा मुद्दा पुढं आणला आणि तिथून जो आमच्या पेशाभरतीचे जे आम्हाला लाभ मिळणार होता आमच्या बांधवांना तो मुद्दा डायवर्ट करण्यासाठी त्यांनी धनगर मुद्दा आणला आणि तो मुद्दा आणल्यानंतर तर याच्या आधी देखील मान्य हायकोर्ट मुंबई आणि मान्य सुप्रीम कोर्ट आणि टाटा इन्स्टिट्यूट यांचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये कट जजमेंटमध्ये आहे की धनगर हे आदिवासी होऊ शकत नाही असं असताना देखील महाराष्ट्र सरकार शिंदे साहेबांनी त्यांचं जे शिष्टमंडळ आहे धनगरांचं त्यांना आश्वासन दिलं की मी लवकरच तुम्हाला धनगर आणि धनगर एकच आहे आणि तुम्हाला मी तो दाखला देण्यासाठी आम्ही कारवाई करू मंत्रिमंडळाच्या माध्यमातून हे संविधानिक पद्धतीने जे भाष्य आहे आणि त्यांनी तसं मंत्रिमंडळ त्यांची बैठक पण झालेली आहे यामुळे आमचे आदिवासी प्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात एक उद्रेक निर्माण झाला आणि प्रतिनिधींनी आणि पेशांअंतर्गत जे आंदोलन करणारे आमचे जे बांधव आहेत त्यांच्यासोबत मुंबईला त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि ठिकठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये दे, आज देखील आंदोलन सुरू आहेत असं असताना पद्माकर ओडवी साहेबांनी जे भाषण केलं ते भाष्य केलं की ती रि की वर्तमान शिंदे सरकार यांनी आणि धनगरांचा मुद्दा हा कालाबाह्य झालेला आहे सुप्रीम कोर्टाने त्यांना नाकारलेला आहे हा कोर्टाचा अवमान करत आहे म्हणून त्यांनी धनगरांना आदिवासी दाखले देऊ नये याच्यामध्ये गैर काय आहे तर चंद्रकांत रघुवंशी यांच्या पक्षाचा मेळावा होता धन दन, धडगाव येथे आणि त्या ठिकाणी त्यांनी एक नवे दोन व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले आणि पद्माकर ओडवी यांनी या याच्या पुढे जे कोणी पण मुख्यमंत्र्यांवर जर टीका टिप्पणी केली तर आम्ही त्यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी दादागिरीची आणि असंविधानिक भाषा वापरल्यामुळे आमच्या तमाम आदिवासी समाजामध्ये त्यांच्या विरोधामध्ये उद्रेक आणि आक्रोश सुरू आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणून असं काही जिल्ह्यामध्ये असं काही घटना घडू नये म्हणून आम्ही सर्व सामाजिक संघटनांनी काल ठरवलं आणि अचानक तात्काळ आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना चंद्रकार रघुवंशींना आम्ही या पत्रकार परिषदच्या माध्यमातून एक त्यांना आम्ही मेसेज देत आहोत आतापर्यंत त्यांच्याकडे आमचे सगळे लोक काम करीत असतील करत होतो आम्ही तर इथून आम्ही त्यांना आम्ही एक आवाहन करत आहोत की इथून पुढे त्यांनी आदिवासींच्या संदर्भामध्ये अशा गोष्टी काही करू नये जर त्यांनी चोवीस तासाच्या आत तमाम अठ्ठेचाळीस तासा तमाम आदिवासी समाजाच्या त्यांनी माफी नाही मागितली तर येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही त्यांनी जसं वक्तव्य केलं त्याच पद्धतीने आम्ही सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन त्यांना आम्ही ज्या आमच्या उद्रेक आहे तो आम्ही त्यांना निश्चितच आम्ही गाणं शिव राहणार नाही धन्यवाद हिरालाल मराठे नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट